श्रोते हो, कोमेजलेलं फूल या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढील भाग मी Mandar Dharmadhikari आता आपल्याला सादर करत आहे. रात्रीचे दहा वाजून गेले असावेत. पप्पूचे बाबा घरी आले. ते आल्यानंतर पप्पूला शोधायची धावपळ परत सुरू झाली. पोलीस शोध करत होते. प्रत्येक रस्त्यावर पप्पूचा शोध घेत होते. सुगंधा आणि प्रवीण सुगंधाच्या घरी बसले होते. प्रत्येक अर्ध्या पाऊण तासानं मावशी कॉफी आणून देत होत्या. मला वाटतं, प्रवीण म्हणाला, तू मिसेस दांडेकरांविषयी उगीचच मत वाईट करून घेतलंयस. तशा त्या खूप चांगल्या आहेत. मला त्यांच्याशी काहीच करायचं नाही रे, सुगंधा म्हणाली. पप्पू लवकर सापडायला हवा एवढीच इच्छा आहे. त्यात मिसेस दांडेकरांचा फायदा आहे. सुगंधा, काय तू जो शोध लावला त्याविषयी मिसेस दांडेकरांशी बोलणार आहेस? त्या आधीच दुःखी आहेत, त्यांना आणखी कशाला दुखवायचं? प्रवीण, एक लक्षात ठेव, घरावर एखादा वाईट प्रसंग आला किंवा मिस्टरांवर मुलांवर संकट आलं की स्त्री नेहमीच स्वतःला दोष देते. हे गेले तेव्हा माझ्या मनात सारखा हाच विचार यायचा. मी त्यांना ट्रान्सफर झाली असली तरी जाऊ नका म्हणून सांगायला हवं होतं किंवा त्यांच्यासोबत राहायला हवं होतं, म्हणजे काहीतरी करता आलं असतं. त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं असतं तर ते मला सोडून एकटे गेलेच नसते. एक ना अनेक विचार माझ्या मनात येते. मिसेस दांडेकरांच्या मनात आता तसेच विचार येत असतील. पण प्रवीण म्हणाला, जे एका वर्षापूर्वी झालं त्याचे परिणाम आता होतील याची कल्पना मिसेस दांडेकरांना कशी असणार? नक्कीच असेल. त्याच्या डोक्याला मार लागला असं मी सांगितलं तेव्हापासून ती ह्याच विचार करत असेल. म्हणूनच तिचा मनस्ताप वाढवण्याची मला इच्छा नाही आता. तेवढ्यात कॉलबेलचा आवाज आला. दारात हॉस्पिटलचा शिपाई उभा होता. डॉक्टर, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये बोलवलं आहे. पप्पू सापडला? काही माहीत नाही, पण एक पाच वर्षाचा मुलगा कारवाल्याला रस्त्यात पडलेला दिसला. त्याला पोलीस आणतायत. त्याच्या तब्येतीचं काही समजलं नाही? मला काही माहिती नाही, तो शिपाई म्हणाला. का? प्रवीणने विचारलं. सांगायला काय हरकत होती? पप्पू सापडल्यावर त्याने आधी नाव विचारलं असणारच. हो. पप्पूनं उत्तर दिलं नसेल, कदाचित तो बोलण्याच्या स्थितीत नसेल. मिस्टर आणि Missus Dandekar, doctor Phadke, doctor Somani, doctor Pradhan emergency रूमसमोर उभे होते. पोलिसांची जीप उभी राहिली. जीपचा दरवाजा उघडला. पोलीस खाली उतरला. त्याच्या हातात एक लहान मूल होतं. त्यानं ते दांडेकरांच्या हातात दिलं. पप्पू तेव्हा बेशुद्ध होता. दांडेकरांनी त्याला टेबलवर नेऊन झोपवलं. डॉक्टर फडके आणि सुगंधा त्याला तपासायला पुढे आले. मग सुगंधाच्या लक्षात आलं, आता आपण त्याच्या डॉक्टर नाहीत. मग ती मागे उभी राहिली. दांडेकर म्हणाले, पप्पू, मी आलोय बघ तुला घरी न्यायला. डोळे उघड. पप्पू उठणं शक्य नव्हतं. तो झोपला नव्हता तर बेशुद्ध होता. याला परत अटॅक आलेला दिसतो, डॉक्टर फडके म्हणाले. सुगंधाचं लक्ष पप्पूच्या हाताकडे गेलं. त्याचा हात विचित्र पोझिशनमध्ये होता. फडक्यांनी पप्पूला तपासलं. मग त्याचं लक्ष पप्पूच्या डाव्या हाताकडे गेलं. हातपाय वाकत नव्हते. पप्पू डाव्या बाजूला बराच वेळ पडला असल्यामुळे रक्ताचा प्रवाह थांबला असावा हे त्यांनी ओळखलं. ते नर्सला म्हणाले, ब्लड घ्या, चेकिंगला पाठवा, मग ग्लुकोज सुरू करा, ब्लड प्रवाह स्लो झाला आहे.
नर्सनं ब्लड घेतलं, चेकिंगला पाठवलं, ग्लुकोज सुरू केलं. फडक्यांनी एक्सरे डिपार्टमेंटला फोन केला आणि भराभर ऑर्डर द्यायला सुरुवात केली. औषधं, एक्सरे, इंजेक्शन सुरू होतं. दांडेकरांवर ते बघून परिणाम होत होता. डॉक्टर, याला काय झालंय तरी काय? फडके म्हणाले, तसं घाबरण्यासारखं काही नाही. मग तुम्ही एवढे भराभर औषधं देतात, टेस्ट घेतात, काही घाबरण्यासारखं नाही ना? फडके म्हणाले, हे बघा, त्याला अटॅक आला होता, त्यामुळे तो बेशुद्ध झाला आहे. थोड्या वेळानं शुद्धीवर येईल. आधी कधी त्याचे हातपाय बधीर झाले होते? नाही, दांडेकर म्हणाले. मग ते सुगंधाकडे वळले. त्यांनी विचारलं, तुम्ही मला त्याचे हातपाय बधीर होतं ते सांगितलं नाहीत. याआधी त्याचे हातपाय कधीच बधीर झाले नव्हते. पप्पू सिरियस आहे, दांडेकर म्हणाले. तुम्ही लवकर काहीतरी करा, आता हे सगळं सहन होत नाही. ते खूप संतापलेले दिसत होते. तेवढ्यात खरे आले. त्यांनी दांडेकरांना खुर्चीवर बसवलं. म्हणाले, घाबरू नका, सगळं व्यवस्थित होईल. हे बघा, तो काही तसा सिरियस नाही. मुलांना अटॅक आला की काही भाग थोड्या वेळाकरता बधीर होतो, मग नंतर बरोबर होतो. हे किती वेळ राहील? पप्पूच्या बाबांनी विचारलं. एक दोन दिवस. नंतर हातपाय व्यवस्थित हलवता येतील? नक्कीच. ते ऐकलं आणि डोक्यावरचा मोठा भार उतरल्यासारखे पप्पूचे बाबा खुर्चीत बसले. सुगंधा त्यांच्याकडे बघत होती. त्यांचं पप्पूवर किती प्रेम आहे हे त्यांना माहिती होतं. पप्पू फडक्यांच्या ट्रीटमेंटनी बरा होणार नाही हे तिला माहीत होतं. दोन चार दिवसांनी तो बरा झाला तरी परत त्याला अटॅक येणार होता. त्यात तो दगावण्याची शक्यता होती. काही वेळानं पप्पूच्या पापण्या हलायला लागल्या. मग त्याने डोळे उघडले. आपल्यासमोर जमा झालेल्या लोकांकडे बघितलं. डॉक्टर फडके, सोमाणी, डॉक्टर प्रधान, खरेसाहेब. मग डावा पाय हलवण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याला उचलता येईना. तो खूप घाबरला. त्याने सुगंधाकडे बघितलं. मला उचलून घे असं. खरेसाहेबांनी सुगंधाकडे रागाने बघितलं. या बाईने या पोरावर काय जादू केली असावी याचा ते विचार करत होते. पप्पू, मी आलोय बघ. पप्पूनं त्यांच्याकडे बघितलं. पप्पूचे बाबा वाकले, आपला गाल त्याच्या गालावर टेकवला. मग केसावरून हात फिरवला. थोड्या वेळाने पप्पूला एक्सरे रूममध्ये नेण्यात आलं. तोपर्यंत टेस्टचे रिपोर्ट आले होते. रिपोर्टवरून काही समजण्यासारखं नव्हतं. याला एक औषध सुरू केलं आणि बेड रेस्ट दिली की हा बरा होईल. आता घाबरलाय. एकदा त्याची भीती कमी झाली की बरं वाटेल. पप्पूच्या आईला इंजेक्शन दिलं होतं. ती शुद्धीवर आली आणि पप्पूजवळ येऊन बसली. पप्पूला परत गुंगी आली. तू आता घरी जा, पप्पूचे बाबा म्हणाले. घरी जाऊन आराम कर. नाही, ती म्हणाली, मी इथेच थांबते. तो शुद्धीवर आला की त्याच्यासमोर आपल्यापैकी कोणतरी असायला हवं. पप्पूच्या आईला पप्पू जवळ सोडून सुगंध आणि प्रवीण बाहेर आले. चल, मी तुला घरी सोडतो. दोघं कारमध्ये बसले. प्रवीणनं कार स्टार्ट केली. म्हणाला, पप्पूनं तुझ्याकडे बघितलं तेव्हा खरे कसे रागाने बघत होते. मला वाटतं त्यांना वाटत असेल की मी पप्पूवर काहीतरी जादू केली आहे.
तुला फडकेच्या ट्रीटमेंटविषयी काय वाटतं? ते व्यवस्थित ट्रीटमेंट देत आहेत? त्यांच्या जागी कोणी डॉक्टर असला ना तरी त्यांनी हीच ट्रीटमेंट दिली असती. पण मला जे समजलं आहे ते त्यांना समजलेलं नाही. मग सांगितलं का नाहीस? दांडेकर आणि खऱ्यांच्या समोर त्यांना काय वाटलं असतं? त्यांचं पप्पूच्या आईविषयी काय मत झालं असतं? लक्षात ठेव प्रवीण, पप्पूचे बाबा खूप चिडखोर आहेत. एखाद्या वेळेस ते काय ते करून बसतील. मग तो विषय तिथेच थांबला. हॉस्पिटलमध्ये पप्पूच्या बेडजवळ त्याची आई बसली होती. पप्पू शुद्धीवर आला होता. मम्मी, पप्पूने विचारलं, डॉक्टर सोमाणी आल्या नाहीत? नाही. मग कोणीतरी सिस्टर आल्या की पप्पू विचारायचा, डॉक्टर सोमाणी कुठे आहेत? शेवटी एका नर्सनं डॉक्टर प्रधानांना फोन केला. डॉक्टर, ती म्हणाली, पप्पू सारखा डॉक्टर सोमाणींची आठवण काढतोय. प्रवीणनं काही वेळ विचार केला, मग दांडेकरांना फोन केला. दांडेकर, तो म्हणाला, मला वाटतं पप्पूची केस डॉक्टर सोमाणींकडे परत द्यावी. नको. का? काय हरकत आहे? त्या बाईमुळे पप्पू हॉस्पिटलमधून पळाला. तिनं त्याच्यावर काहीतरी जादू केली आहे. पप्पूला तिचा स्पर्श पण नको. एवढं बोलल्यानंतर त्यांना काही समजून सांगणं अशक्य होतं. पण त्यांच्याशी बोलणं झालं आणि प्रवीणला आठवलं, पप्पू पळून गेला त्याचा दुसऱ्या दिवशीच त्याला घरी पाठवणार होते. मग तो पळून का गेला? त्याला घरी जायची भीती वाटत होती की काय? पण हा विचार बोलून दाखवणं धोक्याचं होतं. प्रवीणला एका बालमानसशास्त्राचं मत आठवलं. मुलांना मारलं म्हणजेच त्यांच्या मनावर परिणाम होतो असं नाही, तर त्यांना टोचून बोललं, घरात सारखी भांडणं होणं याचा पण त्यांच्या मनावर परिणाम होतो. पप्पूच्या घरी तर तसं होत नसेल ना? प्रवीणला वाटायला लागलं, सुगंधा म्हणते ते खरं असावं. मिसेस दांडेकर इतरांशी किती चांगल्या वागत असल्या तरी मुलाला त्यांच्याकडून ज्या प्रेमाची, आपुलकीची अपेक्षा होती ती मिळत नसावी. म्हणूनच आता पप्पूला सुगंधाची ट्रीटमेंट मिळणं आवश्यक होतं. तीच त्याला बरं करू शकत होती. प्रवीण हॉस्पिटलमध्ये आला. त्यानं सुगंधाला पप्पूच्या रूममध्ये आणलं. सुगंधाला बघताच पप्पूच्या चेहऱ्यावर हास्य आलं. त्यानं सुगंधाला जवळ घेतलं, तिचा हात हातात घेतला. तेवढ्यात डॉक्टर फडके आले. गुड मॉर्निंग डॉक्टर, सुगंधा म्हणाली. Good morning. पण ते रागवल्यासारखे दिसत होते. मी, सुगंधा म्हणाली, सहज आले होते, तो सारखी आठवण करत होता म्हणून म्हटलं एक बघावं एकदा. अच्छा, मला पण आता त्याला तपासायचं आहे. सुगंधानं पप्पूचा हात हातातून सोडवला, उठून उभी राहिली आणि बाहेर आली. पप्पू तिच्याकडे केविलवाणे पद्धतीने बघत होता. फडकेंनी पप्पूला तपासलं. आज त्याचा हात कालच्यापेक्षा जास्त चांगला होता. इम्प्रूव्हमेंट आहे, फडके प्रवीणला म्हणाले. दोन चार दिवसात बरा होईल. डॉक्टर, तुम्ही त्याच्या डोक्याचं ऑपरेशन करून का नाही बघत? प्रवीण म्हणाला. छे, कशाला, त्याची काही गरज नाही. तुम्हाला काय वाटतं, तो औषधाने बरा होईल? प्रश्नच नाही, नक्की बरा होईल.
सुगंधानं सांगितलेलं प्रवीणच्या लक्षात होतं. डॉक्टर, मला वाटतं त्याच्या डोक्यावरती काहीतरी दोष असावा. हे बघा मिस्टर प्रधान, फडके चिडून म्हणाले, ही काय माझी पहिली केस नाही. अशा हजारो केसेस मी हँडल केल्या आहेत. खरं आहे डॉक्टर, पण समजा पप्पू सिरियस असेल, त्याच्या डोक्यात काही डिफेक्ट असेल तर? अच्छा, आता माझ्या लक्षात आलं. हे सगळं तुम्हाला त्या सोमाणींनी शिकवलेलं आहे. तिच्या प्रेमानं तुम्ही आंधळे झालेलं दिसतायत. प्रवीण संतापाने पुढे आला आणि त्यांना डॉक्टरची कॉलर धरून त्याला ओढलं. म्हणाला, हा प्रेमाचा प्रश्न नाही, माझ्या पेशंटच्या जीवाचा प्रश्न आहे. समजा त्याचं काही बरं वाईट झालं तर तुम्ही काय करणार आहात? हे बघा, डॉक्टर फडके कॉलर सोडून घेत म्हणाले, मी त्याच्या डोक्याचं ऑपरेशन करीन किंवा आणखी काय करीन, पण ते मला वाटेल तेव्हा. मला कोणाचे उपदेश नकोत. एवढं बोलून फडके त्याच्या केबिनमध्ये निघून गेले. प्रवीण सुगंधाच्या केबिनमध्ये आला. फडक्यांशी काय बोलणं झालं ते तिला सांगितलं. मी त्यांना ऑपरेशन करायला लावते. कसं शक्य आहे? माझं त्याने ऐकलं नाही. तुझं तर तो शत्रू आहे. एक मार्ग आहे. कोणता? शेवटचा, सुगंधाने सांगितलं. मिसेस दांडेकर पप्पूजवळ बसल्या होत्या. तेवढ्यात नर्सनं येऊन सांगितलं, या कागदावर एक फोन नंबर आहे, तुम्हाला त्या नंबरवर फोन करा म्हणून सांगितलं. मिसेस दांडेकर रिसेप्शन रूममध्ये आल्या. दिलेल्या नंबरवर फोन केला. एका नर्सनं मला हा नंबर दिला आणि फोन करायला सांगितलं. हो, मीच सांगितलं होतं, सुगंधा म्हणाली. तुम्ही? तुम्हाला आता आणखी काय पाहिजे? तुमचं तुमच्या मुलावर प्रेम असेल, तो जिवंत राहावा असं वाटत असेल तर मला ताबडतोब येऊन भेटा. पण पप्पूची आई म्हणाली, पप्पूची केस आता डॉक्टर फडक्यांकडे आहे. मी पंधरा मिनटं वाट बघते, नंतर जे होईल त्याला मी जबाबदार नाही. पंधरा मिनटं होऊन गेली तरी मिसेस दांडेकर आल्या नाहीत. तेव्हा सुगंधाने आशा सोडली. आता पेशंट तपासून घरी जावं असा विचार करून ती उठली. तेवढ्या दरवाजातून कोणीतरी हाक मारली. डॉक्टर. सुगंधानं बघितलं. मिसेस दांडेकर दरवाजात उभ्या होत्या. काही वेळ दोघी एकमेकांकडे बघत राहिल्या. मग दांडेकर आत आल्या, खुर्चीत बसल्या. बाई, सुगंधा म्हणाली, मी तुम्हाला आधीच सांगून टाकते, माझी फक्त पप्पू बरा व्हावा एवढीच इच्छा आहे. मी तुम्हाला बोलवलं याचं कारण तेच आहे. पण डॉक्टर फडक्यांना वाटतं त्याला धोका नाही. मला वाटतं तो असा आहे धोका, आणि ते कोणाला तरी सांगायला हवं. माझं मत फडक्यांपेक्षा वेगळं आहे. त्याला परत दोन चार दिवसांनी अटॅक येईल. तो अटॅक या अटॅकपेक्षा सिरियस असू शकतो. या अटॅकपेक्षा? हो, तुम्ही डॉक्टर फडक्यांना सांगा. पप्पूच्या कवटीला चीर पडली आहे. मेंदूचा काही भाग पण डॅमेज झाला आहे. बहुधा सेप्टिक झालं असावं. सेप्टिक? मेंदूला? मी जे सांगितलं ते फडक्यांना सांगा. हवं तर मी ते कागदावर काय करायला हवं ते लिहून देते. आता तुमच्या मुलाच्या मेंदूत जी उलथापालथ चालली आहे त्यामुळे त्याला धोका होईल. मिसेस दांडेकरांनी सुगंधाकडे बघितलं. त्या रागानं आणि भीतीने थरथरत होत्या. तुम्ही मला घाबरवताय काय? नाही, पण जे घडतंय ते घाबरण्यासारखं आहे. एवढं घाबरण्यासारखं काय आहे? तर डॉक्टर फडक्यांना समजलं नसतं का? ते पण हुशारच आहेत, क्वालिफाईड आहेत. तुम्हाला त्यांच्यापेक्षा काय जास्त समजतं? सुगंधानं ठरवलं आता खरं काय ते सांगून टाकावं. हे बघा, सुगंधा म्हणाली, फडक्यांना जे समजलं नाही ते मला समजलं आहे. मग?